Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सोलापुरातील विजापूर वेस येथे दरवर्षीप्रमाणे बंद आहे. मीना बाजार भरण्यास सुरुवात झाली असून रमजान महिन्याच्या सणाच्या पार्श्वभूमीवर अत्तरला देखील खूप मोठ्या प्रमाणात मागणी असते. या ठिकाणी असणारे विक्रेते आसिफ शेख यांनी नामवंत कंपनीचे इम्पोर्टेड असे अत्तर विक्रीस ठेवले आहेत. यामध्ये सँडल, हायवक, अल खलीज, ऑल मिजान, व्हाईट ऊद तसंच दुबईतील रसासी कंपनीचे असे विविध प्रकारचे अत्तर 200 रुपये तोळ्यापासून ते पुढे 4000 रुपयेपर्यंत अत्तर आले असल्याची माहिती विक्रेते आसिफ सैफन शेख यांनी साम्राज्य न्यूजशी बोलताना दिली.
सणानिमित्त आमच्या इथं परदेशामधून जे आयात केले अत्तर, त्याची एक 7-8, 10 व्हरायटीज एक्स्ट्रा जास्त आली त्यावर्षी. दरवर्षीप्रमाणे सालाबादाप्रमाणेच हे अत्तरचा व्यवसाय चालू असतं आहे. मग आता त्यात बघा की ऊद अंबर म्हणून आलं आहे, अलहमद म्हणून एक नवीन आलं आहे, ऊदमध्येच आहे. मग ऊदमध्ये एक प्रोफेसी म्हणून एक आलं आहे आणि ऊद अल मोताली म्हणून एक आलेलं आहे. असे नवीन काही ऊद आहेत ते 2000पासून 10,000 रुपयापर्यंतचे तोळ्याचे, म्हणजे 12 mlच्या बॉटल आहेत. ह्या हिशोबानं हे अत्तरची सुरुवात आहे. आता एक खश वगैरे उन्हाळ्यात चाललेली असते, उन्हाळ्यात खसला खूप मागणी असते आणि यावर्षी रमजान उन्हाळ्यात येण्यामुळं खसला खूप प्रमाणात मागणी आहे. ते पण चांगलं अत्तर आहे, उन्हात जे चांगलं काम करत आहे. मग काय इतर सणातसुद्धा सगळ्या अत्तरचा वापर सगळीकडे होऊ लागला आहे. सगळ्या समाजातूनच अत्तरला मागणी आहे. सगळ्यांचं रिस्पॉन्स सहकार्य आम्हाला लाभू लागलं आहे अत्तरच्या बाबतीत सगळ्या पूर्ण नागरिकांचं.
दर काय अत्तरचं?
दर 200 रुपये तोळ्यापासून ते 2000 रुपयापर्यंत मिनिमम. मग त्याच्यापेक्षा महागडे अत्तर म्हणल्यानंतर 5000, 10,000 रुपयापर्यंत तोळ्याचे सुद्धा आहेत. ऊद व्हरायटीचे अत्तर असतात ते.
ठीक आहे, रासायनिक असतात का ह्याचे?
नाही, टोटल ऑर्गॅनिक आहेत, रासायनिकमध्ये नाही ना, केमिकल वगैरे काही नसतं आहे. पूर्ण ऑर्गॅनिक तऱ्हेनं बनवलेलं असतं हे अत्तर. म्हणजे फुलांपासून, लाकडांपासून. ऊदचे बनतं आहे तर ऊदचं सर्रास लाकडापासून बनत असतं.
सगळ्यात जास्त मागणी यावेळेस म्हणजे असं कोणत्या अत्तरला आहे असं काय?
ऊदला आणि रेग्युलर म्हणजे फंटासिया, मग अरमान म्हणून हे जे काय व्हरायटी आहेत ते परफ्यूम टाईप आहेत. ऑर्गॅनिकमध्ये परफ्यूम टाईप फ्लेवर जे आहेत ते परफ्यूम टाईप फ्लेवरला जास्त मागणी आहे.